ठाणे महानगरपालिकेला स्टेम प्राधिकरणाकडून होणारा पाणीपुरवठा शुक्रवारी दोन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते शनिवारी तीन मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी नऊ वाजेपर्यंत बंद राहणार आहे. या काळात ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचं नियोजन करून पूर्ण चोवीस तास पाणीपुरवठा बंद ठेवता टप्प्याटप्प्याने एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. परिणामी शुक्रवारी दोन मे रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत घोडबंदर रोड, पातलीपाडा, बाळकुम, ब्रह्मांड, पवारनगर, कोठारी कंपाऊंड, डोंगरीपाडा, वाघबीळ या भागातील पाणीपुरवठा बंद राहील. तर शुक्रवारी दोन मे रोजी रात्री नऊपासून ते शनिवारी तीन मे रोजी नऊ वाजेपर्यंत Samtanagar, Ritu park, Siddheshwar, Eternity, Johnson jail, Saket, Uthalsar, Retibandar, Kalwa आणि मुंब्रा येथील भागातील पाणीपुरवठा बंद राहील. शटडाऊनच्या काळात स्टेम प्राधिकरणाकडून योजनेमधील दैनंदिन देखभाल दुरुस्तीची कामं, चेने येथील जलमापक बसवण्याचं काम करण्यात येणार आहे. पाणी पुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होईल, याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी आणि या पाणी कपातीच्या कालावधीत पाणी काटकसरीने वापरून सहकार्य करावं, असं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे.